नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मराठीतील कवी, साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. शंकर काशीनाथ गर्ग दिवाकर, गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी, नारायण मुरलीधर गुप्ते बी, दत्तात्रय कोंडे घाटे दत्त, नारायण सूर्याजी पंत ठोसर, समर्थ रामदास स्वामी, मोरोपंत रामचंद्र पराडकर मोरोपंत, यशवंत दिनकर पेंढारकर यशवंत, अनंत भवानी बाबा घोळप आनंद फंती, एकनाथ सूर्यनाथ नारायण पैठणकर एकनाथ एका जनार्दन, विनायक जनार्दन करंदीकर एक मित्र विनायक, केशव सदाशिव रिसबूड केयसरी, गोविंद दत्तात्रय दरेकर गोविंद, गुंडम अनंतनायक राऊळ गोविंद प्रभुर, तुकाराम बिल्लोबा मोरे आंबिले तुकाराम तुका, दत्तात्रय धोंडो घाटे दत्त, दगडू पवार दया पवार, श्रीपाद नारायण मुजुमदार नारायण सूत, श्रीधर कृष्ण कुलकर्णी रेठरेकर पठ्ठे बाबूराव, शाहीर प्रभाकर जनार्दन दातार प्रभाकर, बहिणाबाई नथुजी चौधरी बहिणाबाई, कुमारी बहिणा औदेव कुलकर्णी सौ बहिणा रत्नाकर पाठक संत बहिणाबाई, ज्ञानदेव विठ्ठलपंत कुलकर्णी बापरखुमादेवीकर बाप विठ्ठल सुत, मुरलीधर देवीदास आमटे बाबा आमटे, माधव केशव काटधरे माधव, माधव त्र्यंबक पटवर्धन माधव जुलियन, मुक्ता विठ्ठलपंत कुलकर्णी मुक्ताबाई मुक्ताई, भालजी पेंढारकर योगेश, पांडुरंग सदाशिव साने साने गुरुजी, सावंता परसुबा माळी सावता माळी, हरमंट नरहर जोशी सुधांशू, विठा रामप्पा नायक विठाबाई, मुकुंद गणेश मिरजकर मुकुंदराय, काशीनाथ हरी मोडक माधवानुज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.